विद्यालय रासेगाव या विद्यालयाची सहल या ठिकाणी आज आलेली आहे. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक घाटे सर, सर्व उपशिक्षक शिक्षिका आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपण मोठ्या उत्साहाने काल आपण या सहलीला सुरुवात केली आणि आज आपला दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची प्रथम दिवसाची सेवा खऱ्या अर्थाने शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे या महाराष्ट्रातील थोर संत की ज्यांच्याकडे शांतता होती, राग नव्हता, की याच भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये नाथ महाराज या गोदावरीच्या जिथं धरण बांधले, ही नदी पूर्वी वाहत होती आणि या नदीच्या काठी रोज स्नानासाठी जायचे आणि जात असताना त्यांचा नित्यनियम होता. परंतु गाव तिथे त्या ठिकाणी काही खोडकर व्यक्ती असतात किंवा वेगळ्या प्रवृत्तीचे लोक असतात, या देवाच्या दारी आपल्याला त्यांचं ते नाव नाही घेता येणार, तर ते नाथांना त्रास द्यायचे. संत एकनाथांना कधीच राग येत नसायचा, इतके ते शांत होते आणि म्हणून त्यांना शांती ब्रह्म अशी उपमा दिलेली आहे. तर नाथ महाराज जेव्हा या याच वाड्यातून इथं राहत होते की त्यांची जन्मभूमी कर्मभूमी या ठिकाणी, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भागवत धर्माची त्यांनी पताका आपल्या कार्याने उभी केली, आजही ती परंपरा चालू आहे. तर असो, ते या नदीवर जात असताना स्नान करून यायचे आणि म्हणून येथे जे काही यवन प्रवृत्तीचे लोक होते त्या व्यक्तींना त्यांचा तो शांतपणा आवडत नसावा आणि म्हणून ते त्यांच्यावर थुंकले. थुंकल्यानंतर त्यांनी वरती सुद्धा बघितलं नाही त्या व्यक्तीकडे, परत ते गोदावरीच्या नदीकाठी गेले, स्नान केलं. असं पुराणात आहे, काही ठिकाणी एकशे आठ वेळा आणि काही ठिकाणी सहा वेळा असा उल्लेख आहे. परंतु तो व्यक्ती त्यांच्यावर थुंकला. बघा, आपल्याला कोणी आपल्याला थुंकलं किती वाईट वाटतं किंवा राग येईल, तरी नाथ महाराज अजिबात रागी, त्यांना राग आला नाही. आणि मग तो यवन खचित झाला, त्याला शरम वाटली की आपण इतक्या वेळा या व्यक्तीवर थुंकतो तरी हा व्यक्ती आपल्याला काहीच म्हटला नाही, शब्दाने काही बोलला नाही. मग त्या व्यक्तीने म्हणजे त्या थुंकणाऱ्या व्यक्तीने नाथ महाराजांची माफी मागितली आणि शरणागती पत्करली. तरी नाथ महाराज म्हणे, तू चांगलंच काम केलं म्हणे, तू कुठे वाईट काम केलं. पुन्हा तो खजील झाला, म्हणजे असं कसं, अरे बाबा मी रोज या गोदावरीच्या पाण्यामध्ये एकदाच आंघोळ करायचो, पण तुझ्यामुळे आज मला सहा वेळा आंघोळ करण्याचा योग आला. सहा दिवस म्हणजे सहा दिवस ते पुण्य मिळवायला लागलं असतं, ते एका दिवसात मिळालं. आणि तोच व्यक्ती नाथांचा शिष्य बनला, सेवा करू लागला, त्यांच्या परंपरेत सामील झाला. एवढी ताकद त्यांच्या वागण्यात होती. आणि असे शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांची मोठी उत्सव या ठिकाणी होत असतो, मोठा उत्सव. नाथ षष्टीला प्रचंड गर्दी असते. त्यांचं समाधी मंदिरही पाहिलं, हा त्यांचा वाडा, या वाड्यामध्ये राहत होते. आणि या वाड्याचं वैशिष्ट्य आणखी दुसरं, तिथे तुम्ही सूचना वाचली की नाथांच्या घरी साक्षात भगवान श्रीकृष्ण श्रीखंडाच्या रूपाने येऊन इथं पाणी भरायची पाणी भरायचे काम करायचे. आजही म्हणतात नाथ षष्टीला तो रांजण भरतो, इतर देवतांना करत नाही. अशा पद्धतीने नाथाच्या घरी आपण भजन आहे, नाथा घरी माझा सखा पांडुरंग. अशा पद्धतीने साक्षात भगवान श्रीकृष्ण म्हणजे पांडुरंगाचं रूप घेऊन तिथं त्यांच्या तिथं ती सेवा करत होते आणि तो हा रांजण. आणि म्हणून तिथं म्हटलंय की नाथाच्या घरी पाणी भरण्याची सेवा भगवान श्रीकृष्णाने श्रीखंड्याच्या रूपाने, म्हणजे श्रीकृष्णाने सुद्धा समजून दिलं नाही त्यांना, नाहीतर त्यांनी त्यांना इथं येऊ दिलं नसतं की देव माझ्या घरी घरी म्हणून हे त्यांना मान्य नव्हतं. म्हणून गड्याच्या रूपाने नाव बदल केला त्यांनी, नावात श्रीखंड्या असं नाव धारण केलं आणि त्यांनी सेवा या ठिकाणी केली. असो अशा पवित्र भूमीत त्यांच्या वाड्यामध्ये आपले आपलं परम भाग्य आहे सर्वांचं की आपल्याला येण्याचा योग आला. हे कोणाच्याही भाग्यात नाही की चारशे मुलांमधून ऐंशी मुलांची निवड होते, तुमचं सुद्धा भाग्य असेल आणि त्या भाग्यामुळे तुम्ही आज इथं सहलीला आले आणि याच्यात आले. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक भारतीय सर, सर्व शिक्षक शिक्षिका आणि तुमचंही परम भाग्य आणि त्या परम भाग्यामध्ये आज आपण सामील झालो. आणि मी परमेश्वराकडे अशी प्रार्थना करतो सगळ्यांना चांगली सद्बुद्धी देव, आपल्या हातून चांगल्या प्रकारे शिक्षण पूर्ण हो आणि आपल्या समाजाची सुद्धा तुमच्याकडून सेवा घडो अशी मी या ठिकाणी प्रभूचरणी नाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.